नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे रव्याची गूळ घालून पेज. कढई आता गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी घालायचं, अर्ध वाटी गूळ घ्यायचं आहे. गूळ आपण चवीनुसार घेऊ शकतो. एक उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आतील गूळ सर्व वितळत आहे. उकळी आलेली आहे आणि सर्व गूळ वितळलेला आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घेतलेला आहे. गॅस बारीक ठेवून आपण उकळून घ्यायचं आहे. तयार झालेलं आहे रव्याची गुळाची पेज. ही पेजची recipe कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट recipe पाहण्यासाठी माझ्या jayashri's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.